नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नरसिंह दुर्गा नवरात्र महोत्सव, स्टेशन रोड, परभणी. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता नरसिंह दुर्गा नवरात्र महोत्सवाची आरती भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी नरसिंह दुर्गा नवरात्र महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ कदम तर दुर्गा महोत्सवाचे अध्यक्ष प्रमोद कुटे यांच्यासह पदाधिकारी व भाविक भक्त उपस्थित होते. जय नरसिंह दुर्गा नवरात्र महोत्सव यंदाचे यशस्वी 13वे वर्ष ऐतिहासिक व आध्यात्मिक आणि सामाजिक विषयावर आधारित भव्य दिव्य देखाव्याची यशस्वी परंपरा असणाऱ्या जय नरसिंह मित्रमंडळाने यावर्षी अतिसुंदर असा देखावा संत ज्ञानेश्वर गाथा हा देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
उदोमरा उदोमरा चतुर्थी पार्वती पाहिली उभी जगज्जननी हो, मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागली हो, तडपान देवनी सुखी केले अंतःकरण कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर मंडना सरळ सुंद वक्र तुंड त्रिनयन. माळ कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मा कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नागजितारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे ललिता मुकुट शोभा तो भरा, रुंझुनते ना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल.
दुर्गा नवरात्र महोत्सव 2024. सर्वप्रथम सर्व प्रभावती नगरीतील हिंदू बांधवांना नवरात्रीच्या मी खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी या मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक विनोदभाऊ कदम, तसेच यावर्षीचे जय नरसिंह मित्रमंडळ दुर्गा नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष प्रमोदजी कुटे आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळांनी मला या ठिकाणी आरतीसाठी बोलवलं, आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व प्रभावती नगरीतील हिंदू बांधवांना मी नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.